की जरांगे पाटील यांना राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या संपवण्याचं एक कारस्थान सत्ताधारी पक्षातर्फे केलं जात आहे. हा जो स्वतः जरांगे पाटील यांनी केलेला आरोप आहे त्यामध्ये निश्चितपणे तथ्य आहे आणि लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं कारस्थान करणं हे सदैव गैर आहे हे लक्षात घ्या. म्हणून जरांगे पाटील यांनी सुद्धा सावधगिरी बाळगली पाहिजे, त्यांच्या समर्थकांनी सावधगिरी बाळगली पाहिजे, टीकाकारांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. जे काही करायचं ते घटनेच्या चौकटीतच झालं पाहिजे. पहिल्यांदा चारित्र्य हनन करायचं आणि मग त्या व्यक्तीच्या आयुष्याचं हनन करायचं, असा इतिहास इथल्या राजकारण्याने पाहिलेला आहे. तेव्हा तशा प्रकारचं राजकारण मराठा आंदोलना आंदोलनाबाबत, मराठा आरक्षण आंदोलनाबाबत आणि जरांगे पाटील यांच्याबाबत घडू नये अशी माझी इच्छा आहे. आज आपण चर्चा करणार आहोत मनोज जरांगे पाटील यांच्या भवितव्याविषयी. याचं कारण असं आहे की काल मराठा समाजासाठी दहा टक्के राखीव जागांचा कायदा मंजूर केल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं नाही. तब्येत बरी नसतानाही त्यांनी उपोषण चालू ठेवलं आणि त्यांच्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसह सर्व मंत्रिमंडळ, सर्व शिंदे सरकार रागावलेलं आहे हे लक्षात आलं. मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की दहा टक्के हे जे आरक्षण ठेवलेलं आहे मराठा समाजासाठी त्याला माझा पाठिंबा आहे, त्याला माझा विरोध नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. पण तुम्ही आधी जे आश्वासन दिलं होतं, एक तर ज्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे त्या सर्व मराठ्यांना ओबीसीमध्ये रिझर्वेशन देणं, आरक्षण देणं, आणि दुसरं म्हणजे सगळ्या सोयऱ्यांनाही आरक्षण देणं, या दोन्ही गोष्टी सरकारने नीटपणे पूर्ण केलेल्या नाहीत. त्यामुळे सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे या दोन्ही बाबी जोपर्यंत पूर्ण होत नाहीत, जोपर्यंत त्या कायद्यात बदलत नाहीत, तोपर्यंत माझं हे उपोषण चालू राहील असं जरांगे पाटील यांनी जाहीर केलेलं आहे. आणि चोवीस फेब्रुवारीला आणि त्यानंतर तीन मार्चला त्यांनी रस्ता रोको आंदोलन सुद्धा जाहीर केलेलं आहे. निवडणुकीच्या प्रचारासाठी ज्या गाड्या गावामध्ये येतील त्यांना थांबवून ठेवा असंही त्यांनी सांगितलेलं आहे. आणि जोपर्यंत मराठा रिझर्वेशनचा निकाल लागत नाही तोपर्यंत निवडणुका पुढे ढकला अशी एक वादग्रस्त मागणी सुद्धा त्यांनी केलेली आहे. अर्थातच सरकारला जरांगे पाटील यांचा हा पवित्रा काही मान्य नाहीये. जरांगे पाटील दहा टक्के रिझर्वेशन दिल्यामुळे खुश होतील आणि आपलं आंदोलन मागे घेतील असं एकनाथ शिंदेना वाटत होतं. एकनाथ शिंदेच्या सहकार्यांना सुद्धा वाटत होतं, कारण जरांगे पाटील यांच्यावर टीका करणाऱ्यांचं असं म्हणणं होतं की जरांगे पाटील हे एकनाथ शिंदे यांच्या शब्दाबाहेर नाहीत, जरांगे पाटील हे जवळजवळ एकनाथ शिंदे यांच्या खिशात गेलेले आहेत. पण जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण मागे न घेतल्यामुळे या समजुतीला सुद्धा मोठा धक्का लागलेला आहे. जरांगे पाटील स्वतःच्या बुद्धीप्रमाणे वागतात, जरांगे पाटील स्वतःच्या शैलीने वागतात हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. म्हणून काय झालंय बघा, काही दिवसापूर्वी प्रकाश आंबेडकरांनी अशी असं सूचित केलं होतं, असा इशारा दिला होता की कदाचित जरांगे पाटील यशस्वी झाले तर महाराष्ट्रातल्या बड्या बड्या राजकारण्यांना धक्का बसेल. म्हणजे हा धक्का असं प्रकाश आंबेडकर म्हणत नाहीये, असं मी म्हणतोय, एकनाथ शिंदेपासून सर्वांना बसेल. म्हणून जरांगे पाटील यांना संपवण्याचा डाव खेळला जाईल. त्यांनी पाणी घेताना, त्यांनी सरबत घेताना, त्यांनी सलाईन घेताना सावधगिरी बाळगली पाहिजे असं प्रकाश आंबेडकरांनी सुचवलं होतं. त्यांनी विषप्राशन हा शब्द वापरला नव्हता, पण विषप्रयोग करण्यात येईल जरांगे पाटलांवर अशा अर्थाचं विधान त्यांनी केलं होतं, तसा इशारा दिला होता, हे लक्षात घ्या. मला माहीत नाही अशा प्रकारे विषप्रयोग करता करण्यात येईल की नाही जरांगे पाटलांवर, परंतु जरांगे पाटील यांना राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या संपवण्याचा डाव सत्ताधारी पक्ष खेळतोय असा आरोप खुद्द जरांगे पाटील आणि त्यांचे सहकारीच आता करू लागलेले आहेत. जरांगे पाटील यांनी आज सकाळी जेव्हा पत्रकारांना मुलाखत दिली, प्रदीर्घ मुलाखत दिली, जवळजवळ पन्नास मिनिटं मुलाखत दिली, तेव्हा जरांगे पाटील संतापलेले होते. ते आपला कार्यक्रम सांगत होते पुढचा, त्याच वेळेला तुमच्यावर अशा अशा प्रकारे टीका केली जाते, आरोप केली जाते असं ते म्हटल्यावर हा सरकारचा मला जाळ्यात पकडण्याचा डाव आहे असा आरोप जरांगे पाटील यांनी केलेला आहे. त्यामुळे सर्वत्र चर्चा चालू झालेली आहे की खरोखरच जरांगे पाटील यांना संपवण्याचा डाव सरकार खेळतंय का, कारण जरांगे पाटील आता डोईजड झालेले आहेत, ते आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचंही ऐकत नाही आहेत. आणि या चर्चेतून काही गोष्टी बाहेर आल्या. बघा, जरांगे पाटील यांच्यावर इतके दिवस कोणी जाहीर टीका केली नव्हती त्यांच्या सहकार्यांनी. आता दहा टक्के आरक्षण मान्य झाल्यावर आणि जरांगे पाटील यांनी तरीही उपोषण सोडणार नाही असं म्हटल्यावर दोन व्यक्तींनी त्यांच्यावर टीका केली. त्याच्यातले एक आहेत अजय बारसकर, हे स्वतःला कीर्तनकार वगैरे म्हणवतात, ते बच्चू कडूंच्या संघटनेचे सदस्य होते. आणि दुसऱ्या महिला आहेत त्यांच्यावर टीका करणाऱ्या, त्यांचं नाव आहे संगीता वानखेडे. प्रश्न असा उपस्थित होतो की अजय बारसकर आणि संगीता वानखेडे यांनी जरांगे पाटील यांच्यावर जे आरोप केले ते गंभीर आहेत, पण मग आजच का आरोप करायला ते बाहेर आले? म्हणजे एका बाजूला मुख्यमंत्र्यांनी दहा टक्के रिझर्वेशन दिल्यावर जरांगे पाटील यांनी विरोध केल्यावर ही दोन माणसं बाहेर आलेली आहेत. जरांगे पाटील यांचं म्हणणं आहे ही सरकार पुरस्कृत माणसं आहेत आणि यावर विश्वास ठेवणं भाग आहे. याचं कारण हे अजय बारसकर जर पूर्वीपासून जरांगे पाटील यांच्या सोबत असतील तर ते जो आरोप करतात ते हा आरोप करतात की जरांगे पाटील हे गुप्त बैठका घेत होते सरकारच्या प्रतिनिधींबरोबर आणि लोकांना असं भासवत होते की आपण कॅमेऱ्यासमोर बोलतोय. जर जरांगे पाटील गुप्त बैठका घेऊन लोकांना फसवत होते असं या अजय बारसकर यांचं म्हणणं आहे, तर त्यावेळेलाच अजय बारसकर गप्प का राहिले हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जरांगे पाटील वाटेल तसे वागतात, मनाला येईल तसे निर्णय घेतात, हेही आरोप अजय बारसकर यांनी केलेले आहेत. आणि बारसकर यांच्या पाठी कोण आहे हे सांगायला फार अक्कल लावायची गरज नाही, कारण सरकारला विरोध केल्यावर एकनाथ शिंदे यांनी आरक्षण देऊनही उपोषण चालू ठेवल्यावर जरांगे पाटील यांच्यावर हे आरोप झालेले आहेत। म्हणजे अजय बारसकरांना सत्ताधारी पक्षातल्या कुणाचा तरी आशीर्वाद आहे हे स्पष्ट आहे। अजय बारसकर हे बच्चू कडू यांचे सहकारी आहेत। बच्चू कडू या सगळ्या जरांगे पाटलांच्या उपोषणामध्ये एक भूमिका बजावत होते आणि आता त्यांच्याच सहकारी पुढे येऊन जरांगे पाटलांवर आरोप करतोय। हे सगळं प्रकरण संशयास्पद आहे आणि एकनाथ शिंदेंचा आरोप करणाऱ्यांना पाठिंबा आहे असं मानायला जागा आहे। जरांगे पाटील यांची प्रतिष्ठा, जरांगे पाटील यांच्याविषयी मराठा समाजात जी आपुलकी आहे ती कमी व्हावी, जरांगे पाटील हे राजकीयदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या संपावेत किंवा त्यांची उंची कमी व्हावी म्हणून हे आरोप केले जात आहेत का, हा प्रश्न विचारायला जागा आहे, हे विसरू नका। दुसऱ्या संगीता वानखेडे ते असं म्हणतायत की जरांगे पाटील हे शरद पवारांच्या आशीर्वादाने हे सगळं करतायत। आता या आरोपात तथ्य किती, तथ्य किती नाही हे तपासलं तर फारसं काही हात हाती लागणार नाही। जरांगे पाटलांचा स्वभाव असा आहे, ते दुसरेपणाने वागतात, ते कसंही बोलतात, ते स्वतःच्या मनाला वाटेल तो निर्णय घेतात, हा त्यांच्या स्वभावाचा भाग आहे। पण अजय बारसकर यांनी जे खाजगी आरोप केलेले आहेत त्यांच्या कुटुंबाविषयी, जमीन बळकवण्याविषयी, या आरोपात काही तथ्य असेल तर त्यांना न्यायालयात जायला हवं। जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी मुख्यमंत्र्यांच्या किंवा सरकारच्या आशीर्वादाने बारसकर जर असे आरोप करत असतील तर ते अत्यंत आक्षेपार्ह आहे आणि बारसकरांवरच हे आरोप उलटतील। आज बच्चू कडूंनी बारसकरांची भूमिका पाहून त्यांना आपल्या प्रहार संघटनेतून काढून टाकलेलं आहे, लक्षात घ्या। पण बारसकर हा सरकारी माणूस आहे, सरकारने पेरलेला माणूस आहे, हे जरांगे पाटील यांचं जे म्हणणं आहे त्यावर विश्वास ठेवायला जागा आहे। दुसऱ्या संगीता वानखेडे त्यांचं असं म्हणणं आहे जरांगे पाटील हे शरद पवारांचे शरद पवारांचे व्यक्ती आहेत, शरद पवारांचा माणूस आहे, शरद पवारांचं त्यांना समर्थन आहे। एक गोष्ट खरी आहे की सुरुवातीला जरांगे पाटलांना शरद पवारांचे एक जवळचे राजकारणी माजी मंत्री राजेश टोपे यांचा पाठिंबा होता। जरांगे पाटलांना रसद पुरवण्याचं काम सुरुवातीला राजेश टोपे यांनी केलेलं आहे, परंतु शरद पवारांनी जरांगे पाटलांना थेट आशीर्वाद दिला किंवा पडद्याआडून आशीर्वाद दिला असं कुठे दिसलेलं नाहीये। जरांगे पाटलांनी शरद पवारांवर कधी थेट टीका केलेली नाही, जशी त्यांनी फडणवीसांवर केली। पण फडणवीस भुजबळ यांच्यावर टीका करण्याचा टीका करण्यामागची त्यांची भूमिका आपल्याला समजून येते आणि शरद पवारांना त्यांनी जर आदर दिला असेल तर तो शरद पवारांच्या राज्यातल्या स्थानामुळे आहे। शरद पवारांनी त्यांना थेट पाठिंबा दिला असं कधी दिसलेलं नाहीये। त्यानंतर राजेश टोपेंनी सुरुवातीला रसद पुरवल्यानंतर जरांगे पाटलांचा पाठिंबा वाढला, त्यांचं बळ वाढलं। त्यानंतर ते एकनाथ शिंदेच्या जवळ आहेत असा आरोप करायला लागले लोक, त्यांचे विरोधक म्हणजे अर्थातच, पण मराठा समाजातला त्यांचा पाठिंबा वाढत होता। आता ते एकनाथ शिंदेचंही ऐकत नाही म्हटल्यावर त्यांचं काय करायचं हा प्रश्न सरकारपुढे उभा राहिला आहे। म्हणून अशा प्रकारे अजय बारसकर, संगीता वानखेडे सारखे आरोप करणारे लोक आताच पावसाळ्यातल्या छत्र्याप्रमाणे उगवू लागले आहेत, हे लक्षात घ्या. जरांगे पाटलांनी आता आपली ही भूमिका घेऊन सरकारला पूर्णपणे अडचणीत आले आणलेलं आहे. सरकारने दहा टक्के राखीव जागा देऊन सुद्धा मराठा समाजाने जो गुलाल उधळायला हवा होता तो उधळला नाही. ही बाब आजच्या पत्रकार परिषदेमध्ये जरांगे पाटील यांनी अधोरेखित केलेली आहे आणि ती बाब शंभर टक्के खरी आहे. कारण मराठा समाजाच्या मनात सुद्धा एक संशय आहे की हे आरक्षण जे आहे ते कोर्टात टिकेल की नाही. हे आरक्षण कोर्टात टिकेल असं आश्वासन कोणीही देऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. असं आश्वासन किंवा अशी खात्री कोणी देऊ शकत नाही, ते एकनाथ शिंदे सुद्धा देऊ शकत नाही. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर मराठा समाजाला हे गाजर दिलेलं आहे. हे गाजर त्याचं काय होईल, त्याचं भवितव्य काय, ते टिकेल की नाही याविषयी शिंदेना सुद्धा खात्री नाही. शिंदेच्या जवळचे लोकही सांगतात शिंदेने आपलं काम केलंय, पुढचं काम कोर्टाचं आहे. म्हणजे शिंदे कसलीच खात्री देऊ शकत नाही, पुढच्या वेळेला ते पुन्हा सरकारमध्ये येतील याचीही खात्री देऊ शकत नाही. म्हणून आता डॅमेज जरांगे पाटील हा कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि बारसकर आणि वानखेडे यांनी जे आरोप केलेले आहेत ते या डॅमेज जरांगे पाटील या कार्यक्रमाचाच भाग आहे. जरांगे पाटलांच्या जीवाला धोका आहे का प्रकाश आंबेडकर म्हणतात त्याप्रमाणे सावधगिरी त्यांनी बाळगली पाहिजे मला वाटतं, कारण राजकारणी काहीही करू शकतात. जरांगे पाटील यांनी रस्ता रोको आंदोलन जाहीर केलं मगाशी मी म्हटलं तसं चोवीस फेब्रुवारीला आणि त्यानंतर मोठं रस्ता रोको तीन मार्चला. जसजशा निवडणुका जवळ येतील, आचारसंहिता लागू होईल, तसं जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर सुद्धा बंधनं येतील. मात्र एकनाथ शिंदे यांना जी अपेक्षा होती की मराठा समाजाचा जो पाठिंबा आपल्याला मिळेल, मराठा समाजाची मतं आपल्याला मिळतील, ती फोल ठरलेली आहे. कारण एकनाथ शिंदे यांच्या या राखीव दहा टक्के राखीव जागांवर मराठा समाजाचा विश्वास दिसत नाहीये. मित्रो, मी तुम्हाला सांगतो, या राखीव जागांविरुद्ध कुणीतरी कुणीतरी सदावर्ते टाईप माणूस, म्हणजे मी काय म्हणतो तुमच्या लक्षात आलं, ज्याला भाजपचा छुपा पाठिंबा आहे, हा हायकोर्टात जाणार किंवा सुप्रीम कोर्टात जाणार, हे अगदी डोळ्यावर पट्टी बांधून तुम्ही मनी बाळगा, त्यावर विश्वास ठेवा. याचं कारण हे राजकारण आहे. म्हणजे ओबीसी ज्यांना मतदान करतात ते तो गट मोठा आहे, तो भारतीय जनता पक्षाचा मतदार आहे, माधव हा त्यांचा फॉर्म्युला आहे. ओबीसी नाराज होतील असं कोणतंही कृत्य देवेंद्र फडणवीस करणार नाहीत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांचा एखादा समर्थक जर कोर्टात गेला, छुपा समर्थक अर्थातच, तर मला आश्चर्य वाटणार नाही. शिंदे यांच्याप्रमाणे त्यांची इच्छा असेल की जरांगे पाटलांची जी ताकद आहे ती आता संपून जावी, त्यामुळे जरांगे पाटील बदनाम होतील असा प्रयत्न आता संघ परिवाराकडून सुद्धा किंवा भाजपच्या मित्र संघटनांकडून सुद्धा, भाजपच्या मातृसंघटनेकडून सुद्धा, म्हणजे आर एस एस कडून सुद्धा केला गेला तरी मला काहीही आश्चर्य वाटणार नाही. जरांगे पाटील यांचा जो आग्रह आहे, त्यांचा जो हट्ट आहे, तो बरोबर आहे की चूक आहे यावर वाद होऊ शकतो, परंतु जरांगे पाटलांना अशा प्रकारे राजकीयदृष्ट्या संपवण्याचा कट करणं, कारस्थान करणं हे लोकशाहीमध्ये योग्य आहे असं मला वाटत नाही। जरांगे पाटलांवर जरांगे पाटलांवर मराठा समाजाचा विश्वास असेल तर त्यांचं नेतृत्व टिकेल, अन्यथा ते टिकणार नाही हे लक्षात घ्या। इथे मी जरांगे पाटलांची तुलना ही अण्णा हजारेंशी करू इच्छितो. याचं कारण अण्णा हजारेंच्या बाबतीत हेच झालं, वेगळ्या प्रकारे झालं. सुरुवातीला अण्णा हजारांबरोबर बाबा आढाव होते, गप्रप्रधान होते, अविनाश धर्माधिकारी होते. नंतर नंतर त्यांचे सल्लागार बदलत गेले, त्या सल्लागारांचा दर्जा खाली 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 येत गेला. अण्णा नेहमी स्वतःच्या मनाप्रमाणे करायचे हे मी तुम्हाला सांगतो. अण्णांना किती सल्लागार असले तरी अण्णांमध्ये एक ग्रामीण शहाणपण होतं, त्याप्रमाणे ते करायचे आणि दरवेळा त्यांचं उपोषण यशस्वी व्हायचं. मात्र अण्णांची ताकद पाहून त्यांचा वापर अरविंद केजरीवाल यांनी दोन हजार अकरा साली करून घेतला, दोन हजार तेरा साली करून घेतला आणि त्यानंतर दोन हजार चौदा नंतर तर अण्णा आणि देवेंद्र फडणवीस यांची जवळीक एवढी वाढली, अण्णांना येणारा सरकारी निधी महाराष्ट्राच्या खात्यांकडून आणि आंध्र प्रदेश आणि इतर राज्यांच्या खात्याकडून एवढा वाढला की व्यवस्थेविरुद्ध लढण्याची ताकद अण्णांमध्ये राहिली नाही. अण्णांचा थेट वापर दोन हजार चौदा नंतर आणि दोन हजार चौदाच्या आधी संघ परिवाराने भाजपने करून घेतला. अण्णा भाजपचे एजंट असतील किंवा नसतील पण भाजपने त्यांचा वापर केला. दोन हजार चौदा नंतर एवढा सगळा अन्याय झाला देशामध्ये, शेतकऱ्यावर अन्याय झाला, आताही शेतकऱ्यांचं आंदोलन दिल्लीत चाललंय, पण अण्णा एक शब्द सुद्धा बोलत नाहीत हे लक्षात घ्या. अण्णांना आता भाजपने खिशात घातलेला आहे हे मान्य करायला लागेल. अण्णांनी विरोध केला असता भाजपला किंवा मोदी सरकारला तर त्यांनाही अशी बदनामी करून राजकीयदृष्ट्या सामाजिकदृष्ट्या संपवण्यात आलं असतं, या विषयी माझ्या मनामध्ये शंका नाहीये. जरांगे पाटलांच्या बाबतीत सुद्धा तेच होतंय. नवं नेतृत्व उभं राहिलं आणि ते जर व्यवस्थेला प्रश्न विचारणार असेल, सरकारचं न ऐकणार असेल तर त्याच्यावर अशा प्रकारचा हल्ला सत्ताधारी पक्षाकडून किंवा ज्यांचे हितसंबंध गुंतलेले आहेत अशा सर्व राजकीय पक्षांकडून केला जातो. त्यामुळे यामध्ये आश्चर्य नाहीये. शिंदे यांना मोठा धक्का जरांगे पाटील यांनी दिलेला आहे. आता जरांगे पाटील आजारी आहेत, त्यांची तब्येत खालावलेली आहे, सलाईन लावलेलं आहे, ते कशी आणि केव्हा माघार घेणार याकडे माझं लक्ष लागलेलं आहे. याचं कारण आंदोलनात कधीतरी माघार सुद्धा घ्यावी लागते. दोन पावलं मागे एक पाऊल पुढे असा जो पवित्रा असतो तो गांधीजींनीही नेहमी वापरला होता. कधी कधी या नव्या आंदोलकांच्या हे विश्वास हे हे लक्षात येत नाही की अशा प्रकारे आपल्याला पुढे मागे करावं लागणार, कारण तीच रणनीती असते. जरांगे पाटील आता आपलं आंदोलन कसं मागे घेणार, किती ताणणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि जरांगे पाटील कोणता पवित्रा घेतात, कशा प्रकारे वागतात यावर त्यांची विश्वासार्हता अवलंबून राहणार आहे. आता मराठा समाजाच्या मनात सुद्धा जरांगे पाटील यांच्याविषयी अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत, ज्या प्रश्नांची उत्तरं भविष्यकाळाच्या पोटामध्ये दडलेली आहेत. म्हणून मी आज हा इशारा देणारा व्हिडिओ केलेला आहे की जरांगे पाटील यांना राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या संपवण्याचं एक कारस्थान सत्ताधारी पक्षातर्फे केलं जात आहे. हा जो स्वतः जरांगे पाटील यांनी केलेला आरोप आहे त्यामध्ये निश्चितपणे तथ्य आहे आणि लोकशाहीमध्ये अशा प्रकारचं कारस्थान करणं हे सदैव गैर आहे हे लक्षात घ्या. म्हणून जरांगे पाटील यांनी सुद्धा सावधगिरी बाळगली पाहिजे, त्यांच्या समर्थकांनी सावधगिरी बाळ-, बाळगली पाहिजे, टीकाकारांनी सावधगिरी बाळगली पाहिजे. जे काही करायचं ते घटनेच्या चौकटीतच झालं पाहिजे. पहिल्यांदा चारित्र्य हनन करायचं आणि मग त्या व्यक्तीच्या आयुष्याचं हनन करायचं, असा इतिहास इथल्या राजकारण्यांनी पाहिलेला आहे. तेव्हा तशा प्रकारचं राजकारण मराठा आंदोलना आंदोलनाबाबत, मराठा आरक्षण आंदोलनाबाबत आणि जरांगे पाटील यांच्याबाबत घडू नये अशी माझी इच्छा आहे.